तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे की निवडणुकीचा पहिला टप्पा महाराष्ट्राचा झाला. आता दुसरा, तिसरा आणि चौथा अजून 3 टप्पे आहेत. महाविकास आघाडीनं सगळ्या जागा लढवायचा निर्णय घेतला आणि सुदैवानं एखाद दुसऱ्या जागेचा इश्यू जर सोडला तर सबंध राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या निर्णयाच्यामध्ये एकवाक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेच्या जागा या कमी घेतल्या आणि हा निर्णय आम्ही जाणीवपूर्वक केला, कारण राष्ट्रवादी congress पक्षाचं अधिक लक्ष उद्या होणाऱ्या विधानसभेवर आहे. विधानसभेमध्ये अधिक जागा लढवायचा प्रयत्न करणं आणि अधिक विधिमंडळामध्ये प्रभावी कार्यकर्ते पाठवणं हा विचार किंवा ही स्ट्रॅटेजी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. आम्ही या ठिकाणी फक्त 10 जागा लढवतो आहे, पण आत्ताच प्रक्रिया सुरू झाली, अजूनही काही ठिकाणची फॉर्म भरायचे, पण चित्र हळूहळू जे महाराष्ट्रात दिसतंय ते महाविकास आघाडीच्या दृष्टीने अनुकूल दिसते आणि माझी खात्री आहे की ज्या जागा आम्ही लढवतोय तिथं आमचा निर्णय निकाल हा उत्तम लागल्याशिवाय राहणार नाही. कालच्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचे 4 खासदार होते आणि विरोधकांचे सगळे मिळून 6 लोक होते. ही जी संख्या आहे तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेलं चित्र या निवडणुकीत दिसेल असं माझं ऑब्झर्वेशन आहे आणि म्हणून ही प्राथमिक माहिती ही मी तुमच्यापुढे ठेवतो. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारू शकता.
भाजपाने 400 पारचा नारा दिलाय, तो कितपत यशस्वी होईल, काय होईल असं तुम्हाला काय वाटतं?
आणि मला थोडा चुकीचा वाटतो आणि चुकीचं असं वाटतं की एकंदर लोकसभेची जी संख्या आहे 544, ती 544 त्यांनी सांगितली असती तर ती मी अधिक खरी मानली.
देशात साधारण पहिल्या टप्प्यामध्ये 60% मतदान झाले, महाराष्ट्रात 55%च्या आसपास आहे. कुठेतरी उन्हाची तीव्रता म्हणा किंवा लोकांची जी मानसिकता आहे ती काही निगेटिव्ह.
बेसिकली उन्हाची तीव्रता ही त्याचं कारण आहे. तुम्ही बघा, गडचिरोली जिल्हा आदिवासींचा नक्सलाइट ॲक्टिव्हिटी जवळ, तिथे 70% मतदान झाली, बाकीच्या ठिकाणी कमी झालेली आहे. एक उन्हाची तीव्रता माहिती नाही लोकांच्यात उदासीनता का आहे. राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्हाला त्याच्या खोलात जावं.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी तुमच्यावर टीका केली. 10 वर्ष शरद पवारांनी नेमकं काय केलं असं त्यांनी जाब विचारलं.
फक्त जाव ठिकठिकाणी मला विचारतात, 2014 ते 2024 10 वर्ष झाली, पवारांनी काय केलं? एवढंच फक्त त्यांना सांगू इच्छितो की या 10 वर्षात मी सत्तेवर नव्हतो, ते सत्तेवर आहेत. त्यामुळे त्या सत्तेचा सगळा अधिकार त्यांच्या हातामध्ये असल्याच्या नंतर या 10 वर्षात त्यांनी नेमकं काय केलं ही सांगायची जबाबदारी त्यांची आहे. जे सत्तेवर नव्हते त्यांची ही जबाबदारी नाही. आणि त्याच्या आधी मी जेव्हा सत्तेवर होतो त्यावेळेला माझ्याकडे जे काम होतं शेतीचं, त्या संदर्भात काय केलं गेलं हे सगळं जगाला माहिती.
तसाच आरोप नगर जिल्ह्यातून झाला होता. विखे पाटील म्हटले होते की शरद पवारांनी जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये भांडणं लावली आणि जिल्ह्याचं वाटोळं केलं.
असं आहे की महत्त्व द्यावं अशा व्यक्तीच्या बद्दलची कॉमेंट मी केली जात. ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांच्याबद्दलचं भाष्य करावं सुद्धा मला योग्य वाटत नाही.
पण ते तर म्हणतात की नगर जिल्ह्यात आल्यानंतर पवारांना विखेंच्या विरोधात बोलावंच लागतं, तो त्यांचा धर्म आहे असं ते वक्तव्य करतात.
त्यांचे काय बोलताय ते मला माहिती नाही, कारण ज्या लोकांच्यात स्वातंत्र्य नाही, कधी शिवसेनेत, कधी congress मध्ये, आता हल्ली कुठं ते भाजपमध्ये, सतत या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा त्यांचा पराक्रम हा सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे.
भाजप.
त्या
राज्यामध्ये महाविकास नेमक्या किती जागा मिळतील काय तुम्हाला?
मला असं आहे की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मागच्या निवडणुकीमध्ये congress ला 1, राष्ट्रवादीला 4 आणि 1 जागा औरंगाबादची कायची MIM, अशा मिळून टोटल 6 जागा होत्या. यावेळेला एकंदर जागेच्या पैकी 50% पेक्षा अधिक जागा ह्या महाविकास आघाडीला मिळते.
तुम्ही रात्री सांगितलं भाषणात की ते एका उद्योजकाला पाठवून लंकेंची उमेदवारी थांबवायची सांगितली होती. कोण उद्योजक म्हणजे नगरचे होते की बाहेरचे असं काही?
बाहेरचे मुंबई
कोण होते उद्योजक?
ते काही सांगितलं पाहिजे असं नाही.
धनगर समाजाला ST प्रवर्गातनं आरक्षण द्यावं अशी याचिका जी होती ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. कसं बघता याकडे? धनगड आणि धनगर हे वेगवेगळे आहेत असं
असं आहे की यासंबंधी आम्ही सतत भूमिका घेत होतो की धनगर समाज, ड नाही र, यांना कुठल्या परिस्थितीमध्ये सवलती मिळायचा अधिकार आहे. आज जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी बारामतीला शब्द दिला होता की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आरक्षणाचा निर्णय घेऊन राहू, हे सांगून आता जवळपास 8 वर्ष झाली ते सत्तेवर होते, मध्ये थोडे दिवस नव्हते, आताही सत्तेवर आहेत. आणि त्यामुळे पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार होते. आज त्यांचं राज्य त्यांचं आहे, केंद्रात त्यांची सत्ता आहे आणि गरीब विचारा धनगरांना मुंबई हायकोर्टात न्याय मिळत नाही, दिल्लीमध्ये न्याय मिळत नाही. आता पहिल्या कॅबिनेटमध्ये काय चमत्कार ते करणार आहे याच्याकडे आमचं लक्ष आहे. पण जे काही निर्णय होत आहेत त्याच्या पाठीमागं राज्य आणि केंद्र सरकारने आपली भूमिका न्यायालयात योग्य पद्धतीनं मांडली नाही आणि त्याची किंमत गरीब धनगर समाजाला द्यावी लागते.
हे Ajit Pawar म्हणाले, अमित शहांसोबत आमच्या एका उद्योजकाची बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब देखील होते. आम्ही 5 वेळा आमचं सगळं मंत्रिपद ठरलं, मात्र पवार साहेब नंतर नाही म्हणाले, म्हणून एक शब्द दिला म्हणून मी पहाटेचा शपथविधी घेतला.
ते मला माहीत नाही, पण मी नाही म्हणजे भाजपवर जायला आम्हा लोकांची कधी संमती नव्हती आणि राहणार नाही.
राज्यात महाविकास आघाडी जशी एक संघ आहे, तसं देशात इंडिया आघाडी एक संघ राहू शकले नाही, तर कारण काय बरं नेमकं?
नाही नाही, साधी गोष्ट अशी आहे की आमचं अंडरस्टँडिंग असं की निवडणूक झाल्यावर एकत्र बसू आणि लोकांच्या समोर पर्याय देऊ. काही ठिकाणी जागेंच्या प्रश्नावरून मतभेद होत असतात, पण त्या मतभेदाकडे फार लक्ष द्यायचं नाही. निवडणूक करायची, जागा जिंकायची आणि जिंकल्याच्या नंतर एकत्र बसून पर्याय द्यायचा. तुम्हाला त्यावेळेला कुणालाही आम्हाला पुढे करता येईल आणि लोकांना एक स्थिर सरकार हे देणं शक्य आहे.
पवारसाहेब, काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याची घोषणा केली होती. तुम्ही याकडे कसं बघता? मतांचं विभाजन व्हावं यासाठी हे केलं गेलंय का? तुमची प्रतिक्रिया काय आहे?
असं की हा निर्णय जो काही घेतला, स्थानिक जनतेची जी इच्छा आहे तिचा सन्मान करणं माझी भूमिका आहे.
बारामतीमध्ये तुम्ही
जिस तरह से bjp के ऊपर आरोप विपक्ष लगाता है कि ईडी हो, सीबीआई हो, इनकम टैक्स हो, उसका इस्तेमाल कर कर पार्टी तोड़ी जाती है या नेताओं को पार्टी में शामिल किया जाता है. तो कल अमित शाह जी ने कहा है कि सभी के केस चालू है और फैसला जो है वो कोर्ट करेगा.
ही कौन सी केस?
जो ईडी और सीबीआई के जो केसेस चल रहे हैं, उसको लेकर उन्होंने कहा.
नहीं, सीधी बात है कि भाई ईडी इसका इस्तेमाल पॉलिटिकली उनके खिलाफ है, इन लोगों के खिलाफ एक्शन लेने के लिए हमेशा लेते हैं. आज तक ईडी का इतना गैर कभी हुआ नहीं था. आप ये देखिए कि देश के दो राज्य के मुख्यमंत्री जेल में हैं ईडी का इस्तेमाल करके. ये कहाँ होता है ऐसे? इस तरह का ईडी का गैर जिम्मेदारी से अधिकार इस्तेमाल करना, ये खाली अमित शाह उनके पार्टी के लोगों ने किया है.
बारामतीमध्ये लोकसभेच्या वेळेला तुम्ही ख्रिश्चन कॉलनी मैदानावरती दरवर्षी सभा घेतात, जी शेवटची सभा असते. मात्र यंदा ते अजित पवारांनीच बुक केलेलं आहे ते मैदान. 40 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी सभा घेतली.
ठीक आहे, करता येईल ना, काय दुसरं मैदान घेता येईल, शेजारचं मैदान घेता येईल, दुसऱ्या दिवशी करता येईल. ऐका ना, मैदान महत्त्वाचं नाही, विचार
बारामती
काल काल मोदींनी नागपूरमध्ये बोलताना congress ने राज्यात खूप पापं केली आहेत, त्याचा हिशोब मागा.
महत्त्वाचा.
10 वर्षापूर्वी सिंचन घोटाळा त्यांनी केलेला आहे असा एक आरोप केला.
काल सांगितलेलं.
हा, हो, मोदींनी.
आता असं आहे की त्यांनी सिंचन घोटाळ्याचा आरोप याच्या आधी केला होता.
त्यांनी आरोप असा केला होता की सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक याच्याबद्दल त्यांनी NCPवर, राष्ट्रवादी काँग्रेसवर भोपाळच्या भाषणामध्ये आरोप केला होता. आता हा आरोप कोणाबद्दल होता हे त्यांनी स्पष्ट करावं. जर असेल तर त्याची चौकशी करावी, आमची काही त्याला हरकत नाही. पण ज्यांच्यावर त्यांनी हे आरोप केला त्यांना ते बरोबर घेऊन आज हिंडतायत.
हे उद्धव ठाकरे म्हणताय की आमचं मुख्यमंत्री पद तर ठरलं होतं, म्हणजे भाजप आणि शिवसेनेचं, पण मला देवेंद्र फडणवीस यांनी आमच्याच लोकांसमोर खोटं पाडलं.
तर त्यांचं दोघांचं काय ठरलं हे मला माहिती नाही, पण ठरलं असेल तर ते पाळलं नाही तर ते योग्य नाही.
पवारसाहेब, जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमध्ये जे आहे पाणी टंचाई आणि दुष्काळाचा मोठी समस्या आहे, चाऱ्याची मोठी समस्या आहे. बीडला लागून असलेल्या आणि बीडमधल्या काही तालुक्यांमध्ये मोठी पाण्याची टंचाई आणि दुष्काळ पाहायला मिळतो.
नाही, हा प्रश्न तुम्ही सांगता हा नगर जिल्हा किंवा बीड जिल्ह्यापुरता सीमित नाही. आज महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अहमदनगर, बीड, फारसा उस्मानाबाद, सोलापूर, पुण्याचा काही भाग, सातारचा काही भाग, सांगलीचा काही भाग, त्याच्यानंतर नगरचा नाशिकचा काही भाग, या सगळ्या परिसरामध्ये यंदाच्या वर्षी पाण्याची चाऱ्याची स्थिती गंभीर आहे. या बाबतीत राज्य सरकारने लवकरात लवकर चारा छावण्या काढल्या पाहिजेत, कॅटल कॅम्प उघडले पाहिजेत आणि या घटकांना मदत केली पाहिजे. पण राज्य सरकार त्याच्यात आत्ता काही पावलं टाकत नाही. आम्ही लोकांनी, आम्ही म्हणजे विरोधी पक्षांनी यामध्ये लक्ष घालणं आम्हाला शक्य आहे. पण आत्ता आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे आचारसंहितेचा एक आदर करायचा म्हणून आम्ही आणखी 2 आठवडे या प्रश्नावर स्वस्थ बसू. पण आमचा आग्रह आहे की यंत्रणेनं याच्यात लवकरात लवकर या सगळ्या सुविधा दुष्काळग्रस्त लोकांना द्याव्या.
अहमदनगर जिल्ह्याची जी निवडणूक आहे ती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी नाही, ती फक्त पवार विरुद्ध विखे अशीच लढाई आहे असंच बोललं जातं.
आतापर्यंत जे आरोप
मी माझे काय इथून काय माझा फॉर्म भरलेला नाही किंवा मी काही इथून निवडणूक करत नाही. उगाच स्वतःचं महत्त्व दुसऱ्या माणसाला नाव जोडून वाढवायचं हे काही शहाणपणाचं लक्षण
आतापर्यंत जे आरोप खुसबुस स्वरूपात होत होते ते परवा अजितदादा स्टेजवरून बोलले. उदाहरणार्थ तेलगी, श्रीखंडाचा भूखंड, दाऊदचा संबंध असे आरोप अजितदादा स्वतः स्टेजवरून बोलले.
नाही. तेच नाही, किती वर्षांनी विषय निघाले?
हा विषय कधी निघाला होता, त्याच्यातून किती वर्ष गेली आणि त्या सगळ्या वर्षांच्यामध्ये कुणी जागा झाली नाही. त्या सगळ्या कालावधीमध्ये माझं नाव घेऊनच निवडणुका लढवल्या, सत्तेची ठिकाणं प्राप्त केली.
बारामतीच्या जागेकडं, लढतीकडं सर्वांचं लक्ष आहे, पण ही जागेचा <clears throat> निवडणूक विकासाच्या मुद्द्याऐवजी दोन कुटुंबातली भाऊबंदकी या अर्थानं जास्त रंगली जाते.
असं आहे की मीडिया काय लिहितो आणि काय लिहिणार याचा काय आमचा अधिकार नाही, तो तुमचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही काय रंगवताय याच्यात तुम्ही सगळे कलाकार आहात, त्यामुळे तुमचा रंग कुठं कुठं कसा कसा चालू आहे याच्याकडे आमचं लक्ष आहे.
काल तुम्ही बारामतीमध्ये बोलताना एक वक्तव्य केलं की अयोध्येमध्ये सीता मातेची मूर्ती नाही आहे. काही महिलांनी तुम्हाला सांगितलं असं तुम्ही बोलला, तर सीता मातेची मूर्ती का अपेक्षित आहे तुम्हाला?
हो,
किंवा
माहिती नाही, मला प्रश्न विचार एका सभेमध्ये मला प्रश्न विचारला की रामाची मूर्ती बसवली ही चांगली आहे, पण सीतेची का नाही बसवली?
बरं,
मी म्हणजे आता मोदींना विचारलं असतं, पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे.
ज्या ज्या ठिकाणी नाराज उमेदवार होते कोणत्या कोणत्या पक्षाचे, खास करून महाविकास आघाडीचे, तिथे वंचितने ते लोक आपल्याकडे ओढले आहे. नगरमध्ये उत्कर्ष मोते असतील, पुण्यात मोरे असतील, असे कुठेतरी आंबेडकर म्हणत होते की आमची 29 मतदारसंघामध्ये एक तयारी आहे ते आहे. तुम्ही कसं पाहताय, म्हणजे त्यांची तयारी किती असेल किंवा ते उमेदवार निवडणार?
मला ठाऊक नाही त्यांची तयारी. आमची इच्छा होती की त्यांना घेऊन निवडणूक एकत्रित लढावी, त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकली, बैठका झाल्या, दुर्दैवाने नाही जमू शकलं. पण अजूनही आम्हाला असं वाटतं आज नाही उद्या तरी आपण एकत्र यावं.
धन्यवाद.
बारामतीची जी लढत आहे त्याच्यात तुमच्या एका वक्तव्यामुळे खूप वादंग उठले, बाहेरची आणि घरची, तर त्या नेमकं काय?
तसं नव्हतं ते तुम्ही छापलं वेगळ्या पद्धतीने. आता तो काही महत्त्वाचा किंवा राज्याचा किंवा देशाचा विषय.
झालं ना?
एक विषय असा होता, ज्या गोष्टीसाठी तुम्ही सगळ्या गोष्टी करताय की जाती लढा, मराठा आरक्षणाचा जो विषय आहे, मराठा आरक्षणामुळे किंवा आता निवडणुकीच्या अनुषंगाने एक प्रश्न असा सर्वसामान्य माणसांमध्ये आहे की जाती मुक्त होण्याऐवजी आता लोक जातीत एकत्र झाले, समजा मराठा, ओबीसी असं सगळं वातावरण ग्रामीण भागामध्ये दिसतंय. आपण कसं पाहता?
तीव्रता वाढली.
मला त्याच्यातून दोन समाजात किंवा अधिक समाजात कटुता अजिबात वाढू नये ही माझ्यासारख्याची इच्छा आहे. आणि मी या प्रश्नाने फारसं बोलत नाही. लोकांनी विचारलं, लोक येतात तर त्यांना सामंजस्य कसं ठेवता येईल याच्यावर आपण अधिक लक्ष करूया. वर्गाचे प्रश्न असतील तर ते सोडवायला लोकांची अपेक्षा असणं याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना कुठल्याही 2, 3, 4 वर्गाच्या मध्ये, भिन्न घटकांच्या मध्ये कटुता येता कामा नये एवढी काळजी घ्यायची.
साहेब, याला जोडून प्रश्न आहे, हे कुठंतरी राज्यकर्त्यांचं अपयश वाटतं का? कारण धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, यांना त्याचे प्रश्न प्रलंबित आहेत.
नाही, असं आहे की केंद्र सरकार ज्यांच्या हातात गेले काही वर्ष सत्ता आहे त्यांनी त्याच्यात हवं ते लक्ष घातलं नाही. प्रश्न त्यांनी उठवले. मगाशी मी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी भाषण केलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये निकाल घेतो. लोकांच्या आशा आकांक्षा ह्या वाढल्या आणि त्याच्यानंतर 10 वर्ष होऊन गेली आणि काही केलं नाही तर मग सर्व वेगळं स्वरूप येतं. त्याचा दोष राज्यकर्त्यांना टाळता येणार नाही.
मराठा आंदोलनाचा काय परिणाम होऊ शकतो?
आता तुम्ही सांगा मला.
काल तुम्ही भाषणामध्ये बोलताना विखे कुटुंबियांना तुम्ही केलेली मदत, एक किस्सा सांगितला, एक घटना सांगितली की अशा पद्धतीने अजून काही घटना आहेत का की ज्याच्यात तुम्ही त्यांना मदत केलेली आहे?
नाही, माझा काही फारसा संबंध नाही.
चला, धन्यवाद.
चला.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.